राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्यसभेचे खासदार मह सर्व कार्यकर्त्यांचे माऊली आदरणीय सुनेत्रा पवार वहिनी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज येथील मिराज साहेब दर्गा येथे गलीफ अर्पण करून आदरणीय वहिनी साहेब यांना उदंड व निरोगी आयुष्य लाभण्यासाठी प्रार्थना केली तसेच वाढदिवसानिमित्त जाहिरात बॅनर होर्डिंग इत्यादीवरील अनावश्यक खर्च टाळून समाजातील गोरगरीब व उपेक्षित घटक यांचे हिवाळ्याचा ऋतू असल्याने थंडीपासून संरक्षण व्हावं याच्यासाठी त्यांना ब्लँकेट चादर वाटप करण्यात आलं सदर कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे श्री उत्कर्ष शंकरराव खाडे प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र राज्य व श्री अल्ला गडेकरी प्रदेश उपाध्यक्ष संघटित कामगार विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत करण्यात आलं यावेळेस श्री मुसा शेख सांगली जिल्हा उपाध्यक्ष श्री मितेश मोरे मिरज तालुका युवक उपाध्यक्ष जानेब मुश्री रमजान मुश्री रिहान मोमीन सिद्दीक गडेकरी जामिल बागवान इरफान नदाफ अरमान मोमीन परवेज द लाईट यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमांमध्ये सामील झाले होते एन ट्वेंटी फोर मराठी न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्ताफा मुल्ला आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्यसभेच्या खासदार आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची माहित आदरणीय सुनेत्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज मिरज येथे आम्ही मिराजसाहेब यांच्या दर्ग्याला चादर अर्पण करून त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना केली तसेच वाढदिवसावर होणारा अनावश्यक खर्च टाळून होर्डिंग बॅनर ॲडव्हर्टाईज या सगळ्या गोष्टींचा खर्च टाळून थंडीचे दिवस असल्याने येणाऱ्या सर्वसामान्य लोकांसाठी गोरगरीब जनतेसाठी ज्यांना निवारा मिळत नाही जे कुठेही राहतात अशा लो गरजवंत लोकांसाठी आज आम्ही चादरी वाटप कार्यक्रम येथे घेतलेला आहे जवळपास अडीचशे चादरी आम्ही आज मिरज येथे वाटत आहोत तरी या सर्वांच्या आशीर्वादाने आदरणीय खासदार सुनित्रा वैनी पवार यांना दीर्घ आयुष्य लाभो त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हा उपक्रम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे श्री अल्लाबक्ष गडेकरी प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी कामगार विभाग व राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर पदाधिकारी